नमस्कार सगळ्यांना, कसे आहे सगळे, बरे आहेत ना? तर बघा, विषय चाललाय आपल्या स्वीटीच्या लग्नाचा. तर काल भावड्याने व्हिडिओ टाकला होता, तुम्ही तर बघितलाच आहे आणि मी पण व्हिडिओ बनवला होता की भावड्याचा गैरसमज दूर करण्यासाठी आणि तुम्हाला पण सांगण्यासाठी मी व्हिडिओ काल बनवला होता. तर त्या व्हिडिओ खाली भरपूर अशा कमेंट आलेत आणि तुमच्या सगळ्यांचा प्रश्न आहे की स्वीटी आणि सागर तर बहीण भाऊ लागतात म्हणून तुम्ही असं कसं करता ताई? सगळ्यांनी सांगितलंय, कोणी कोणी बोललेत की हा बरे चांगले, म्हणजे ज्यांना माहिती आहे की ही लांबणं नाते आणि असं होऊ शकतं, लग्न करते ही माहिती आहे, त्यांनी सांगितलंय की चांगले जोड जोडा पण चांगला आहे आणि सागर मुलगा पण छान आहे म्हणून. आणि ज्यांना वाटतंय की बहीण भाऊ आहेत त्यांनी अशा कमेंट केले, तर सगळ्यांना मी सांगते की नाही का, ज्यावेळेस स्वीटीचा आणि सागरचा विषय निघाला लग्नाचा, त्यावेळेस मी सगळ्यांना, माझ्या पण मनात तो प्रश्न उभा राहिला होता की ही बहीण भाऊ लागते तर असं कसं दाजी बोलले, म्हणजे तुमच्या दाजींनी हा विषय घेतला की स्वीटी सागर आणि स्वीटीचं लग्न करू म्हणून, कारण माझ्या बारके दिराविषयी हा विषय चालला होता, बारके दिराच्या मुलीविषयी. तर ते म्हणाले की नको आम्हाला, नाही का नोकरी पण नाही आणि असं म्हणजे शिकवायचे आम्हाला, हे ते बोलले, ती म्हणजे नाहीच द्यायची म्हणल्यावरती कोणी काय पण सांगत असते. तर तिथंच दाजी बोलले की आपण तिचं चांगलं करायला बघतो तर आपल्या मुलीचं काय वाईट होईल, आपण आपली मुलगी देऊ, असा विचार करून दाजींनी हा विषय पुढं काढला. तर त्यावेळेस माझ्या पण मनात प्रश्न उभा राहिला की ही तर बहीण भाऊ लागते, तुम्ही असं कसं बोलता? तर दाजी म्हणाले की नाही का असं म्हणजे होतं, जवळचं करते ती तर लय लांब नाही, जवळचं बहीण भाऊ जे असतात ना चुलत ही असं म्हणजे ती करतात लग्न, आणि ही तर लांब आहे मावस भाऊ म्हणजे भरपूर लांब नाही या, तर काय नाही जमतंय. तर मग मी याच विषयावर सगळ्यांना विचारलं, सगळ्यांना म्हणजे जे माझे सासू सासरे आहेत, आई वडील, जे वयस्कर लोक आहेत, सगळ्यांना विचारलं, सगळ्यांनी बोलले हा जमतंय, काय अडचण नाही, काय हरकत नाही. तर मग हा विषय निघाल्यावरती मग तात्याला भावड्याला सांगितलं, भावड्याला तर आधीच सांगितलं होतं, बाबा तू म्हणतोय बाहेर नाही द्यायची माझी पोरगी म्हणजे माझी भाची, जवळच द्यायची, दहा मिनिटात वीस मिनिटात अर्ध्या तासात तिच्या तिच्यापाशी गेलं पाहिजे, तिचा फोन आला की असं द्यायची, लय लांब नाही द्यायची आणि बाहेरच्या नात्यात पण नाही, म्हणजे नवीन पाहुणं पण नाहीत बनवायचं, जे आपल्या जवळचं आहेत त्यांच्यातच द्यायची, जेणेकरून आपल्याला सगळी त्यांची माहिती अशा ठिकाणी द्यायची. कारण आहे ना आजकाल लोक म्हणजे तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला पण माहितीच असेल की आपण कसं आहे हे लपून ठेवतात आणि आपण एकदम चांगले, जी मुलगी बघायला गेलीत ना जिथं तिथं असं दाखवतात की हा मी एकदम स्वभावाने चांगला आहे किंवा मी एकदम म्हणजे भारी आहे असं दाखवतात, पण असतेच वेगळेच. मी एकदम बिना व्यसनी आहे, मला कशाचं व्यसन नाही, मी स्वभावाने चांगला आहे, नवरीच्या घरी गेल्यावरती एकदम व्यवस्थित जिथल्या तिथं हे दाखवतात आणि लग्न झाल्यावरती व्यसन असते, इतर गोष्टी सगळ्या तुम्हाला सांगायची गरज नाही, माहिती आहे. तर असं होतं म्हणला, त्याच्यामुळं स्वीटीला बाहेर द्यायची नाही. माझी एकुलती एक भाची चांगलं आहे, एकदम चांगलं आहे म्हणला. दाजींच्या मनात हा विचार आला, हे चांगलंच आहे. आणि स्वीटी नाही का आपल्या घरातच राहिल्याने राहील, डोळ्यासमोर राहील. सागर मुलगा पण चांगला आहे, स्वभावाने चांगला आहे, मायाळू आहे, माणसांना धरून आहे आणि गरीब पण आहे, म्हणजे नाही का स्वभावाने ह्याने एकदम व्यवस्थित आहे, चांगला आहे, स्वीटीसाठी एकदम परफेक्ट आहे, काहीच काळजी नाही म्हणला. आणि तसं पण सागरची मम्मी त्या सागरला बहीण नाही, त्याच्यामुळं सागरची मम्मी तिला एका स्वतःच्या मुलीप्रमाणे सांभाळन असा विचार केला आणि चांगले म्हणला. तरी पण माझ्या मनात डाऊट होता की बहीण भावाचं नाते भावड्या म्हणजे सगळे चांगले म्हणले, तरी पण मग मी आणि दाजींनी म्हणजे माझ्या मनातली शंका काढण्यासाठी दाजींनी आम्ही बामण काकाकडे विचारलं. कारण आपण सगळीजण जे बामण काका सांगतात तसं करतो. लग्न वगैरे ठरवायचं असेल, घराची वास्तुशांती असेल किंवा इतर गोष्टी काय असेल तर आपण बामण काकांना विचारतो आणि ते जसं सांगतात तसंच आपण करतो. तर मग आम्ही पण तसंच केलं, बामण काकाकडे गेलो, त्यांना विचारलं आणि त्यांनी पण सांगितलं की म्हणजे ना सांगितलं स्वीटी आणि सागरचं नाही, स्वीटी स्वीटीचं नाव आहे ना स्नेहल आहे, आम्ही तिला स्वीटी बोलतो, तायशा बोलतो, असं लाडाने बोलतो. तर तिचं नाव स्नेहल आहे, स्नेहल आणि सागर आहेत म्हणलं, यांचं लग्न जुळवायचं आहे. तर त्या ते बघा म्हणलं गुण वगैरे जुळतात काही ती. पण त्याच्या अगोदर मी म्हणलं त्यांचं नातं असं आहे की मावस बहीण भाऊ येतं, तर एवढं म्हणूस तर ते बामण काका म्हणाले की काहीच अडचण नाही, असं जमतंय म्हणले, लांब नाही, रक्त वेगळे खानदान वेगळे, त्याच्यामुळं काहीच अडचण नाही, जमतं म्हणले असं. आणि ते बामण काका त्यांनी लग्न जमवतेत करतेत आणि इतरांची केली पण असते तशी, त्याच्यामुळे त्यांनी लगेच मला उत्तर दिलं की जमतंय, काय अडचण नाही. ते बोलले काय अडचण नाही. मग माझ्या पण मनात काय शंका राहिली नाही, चालतंय म्हणलं. बामण काकांनी सांगितलं सगळे म्हणजे जे माझ्यापेक्षा कितीतरी उन्हाळे जास्त खाल्ले त्यांनी सांगितलंय, मग माझ्याच मनातली शंका कशाला ठेवायची, मी पण काढून टाकली आणि हा बोललो आम्ही सगळीजण. आणि प्रत्येक आईबापाचं स्वप्न असतं की आपली मुलगी नवऱ्याच्या घरी सुखी राहावी, आनंदी राहावी, दोन घास कमी का असेना खायला पण सुखात राहावं, ही इच्छा असते प्रत्येक आईबापाची. आणि माझं पण म्हणणं तसंच आहे, प्रत्येक मुलीचं नवऱ्याच्या घरी म्हणजे एकदम सुखी संसार असावं हे म्हणणं या. नाहीतर घरात मस्त ढीगभर पैसा आहे, मोठा बंगला आहे, पण तिथं सुख नाही, काय उपयोग आहे का त्याचा? तसं नाही. त्याच्यामुळं दाजींनी आणि आम्ही सगळ्यांनीच जास्त सागरकड म्हणजे इस्टेट किती, प्रॉपर्टी किती हे काहीच बघितलं नाही. फक्त सागरचा, त्याच्या आईचा आणि सगळ्यांचा स्वभाव बघितला आम्ही आणि हा बोललोय. आणि सागर तसं पण पाणतात्यापाशी गेले दोन चार वर्ष झालं आहे माझ्या शंभूपाशीही, म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे सागरचा स्वभाव, त्याच्यामुळे सगळेजण हा बोलले. काय पैसा आज आहे तर उद्या नाही असा विचार केला आम्ही. कारण आज ज्याच्याकडे भरपूर आहे तो जातोय आणि ज्याच्याकडे काहीच नाही त्याच्याकडे भरपूर येतोय. मग हे लग्न झाल्यावरती मेहनत करतील, कष्ट करतील, काय नाही काय जॉब करतील, काम करतील, काय पण. सागर बोलला की हिची बारावी झाल्यावरती जर लग्न केलं तर तिला मी पुढं पंधरावीपर्यंत शिकवणार म्हणला, तिला घरी बसून देणार नाही. स्वीटी म्हणली की नको मला शिकवायला, तरी पण त्याने सांगितलं की शिकवणार म्हणून. आणि सागरची मम्मी पण म्हणाली, आणि जो सागरचा भाऊ आहे, सॉरी मामा आहे, म्हणजे माझा मावस भाऊ आहे, तो पण म्हणाला की तिला शिकवायचं, कारण तो पोलीसमध्ये, तर शिकवून पांडूचं स्वप्न आहे की दोघांना पण पोलीस बनवायचं, ट्रेनिंग ही द्यायची, ती म्हणजे पांडूचं स्वप्न आहे. तर जे त्यांच्या मनाला वाटेल ती दोघंजण करत्यान, जॉब करत्यान, चॅनेल चालवत्यान किंवा पोलीस होत्यान, त्यांच्या नशिबात असन ते. तर चला असू द्या, काय नाही, हेच तुम्हाला सांगावं म्हणलं की सगळ्यांना विचारलेलं आहे. आणि बहीण भाऊ आहेत हे भरपूर लांब आहे, म्हणजे रक्त वेगळं खानदान वेगळं, जसं की तुम्हाला सांगितलं बामण काकाने सांगितलं आणि सगळ्यांनी मला हे सांगितलं होतं की लांब या चलतंय असं जमतंय म्हणून. आणि तसं पण भावड्या म्हणला की सांगितलं नाही हे नाही, तात्या पण सकाळच्या व्हिडिओमध्ये म्हणला मला कोण काय सांगत नाही असं जास्त करून, त्याच्यामुळे तुम्हाला तर कळलंच असेल की मी तात्याला सांगितलं नव्हतं, त्याचा फोन आला त्याच्यामुळे मी त्याला बोलले होते. आणि असं नाही की मी सांगणार नाही म्हणून, जरी स्वीटीच्या आयुष्याचा प्रश्न आहे, मी एकटीच निर्णय घेऊ शकत नाही, मी किंवा दाजी दोघंच निर्णय घेऊ शकत नाही, सगळ्यांचा म्हणजे सगळ्यांचं काय म्हणणं आहे ते आम्ही बघणारच आहे. आणि बघितलं पण सगळ्यांचं म्हणणं हे झाल्यावरती मी म्हणजे प्रियंका, पूजा, मीनाक्षी वहिनी, कोमल वहिनी म्हणजे केशवची माधवची बायको आणि सोमा पांडूची, तर सगळ्यांना विचारलं, भावांना भावजांना सगळ्यांना विचारलं, सगळ्यांनी हा बोलले, सगळ्यांची सहमती घेतली आणि मगच हा पुढं विषय घेतलेला आहे. असं नाही की माझा आमचा आम्हीच निर्णय घेतला असं काहीच नाही, सगळ्यांना विचारले आणि सगळ्यांना विचारूनच निर्णय घेतलाय. आणि ज्यावेळेस पाहुणं कोण आलं त्यावेळेस त्यावेळेस जरी विषय निघाला असता तरी मी सगळ्यांना विचारलंच असतं, असं नव्हतं की माझं मीच ठरवणार होते, असं काहीच नव्हतं. तर भावड्याचा थोडा गैरसमज झालता, तो गैरसमज दूर केलेला आहे. आणि भावड्याने सांगितलं बरोबर बोलला होता बघा, नाही का मस्त शंभर एकर रान आहे, रान बागायत हे, पण पुरीला श्वास जरी घ्यायचा म्हणलं ना तरी त्या रानातून बाहेर पाऊल टाकण ना तेव्हा मोकळी हवा लागते. मग काय उपयोग आहे त्या पैशाचा आणि शंभर एकर जमीनचा? मोठा लट बंगला आहे, पैसा भरपूर आहे, पण तिथं सुख नाही थोडं, पण माणसं घरात भरपूर असतात. आणि तिथं स्वयंपाकाला घुसलं ना म्हणजे आपल्याला तर माहिती आहे, आपण जर स्वयंपाक करायला लागलो तर ती त्याच्या वासानेच आपलं डोकंही दुखतं, जेवण करायची इच्छा राहत नाही, पोट त्यानेच भरतं, असं होतं, आपण जेवण करत नाही. तसं होईल म्हणला, स्वीटी सकाळी चुली पुढं घुसली म्हणजे संध्याकाळीच निघायची आहे, काय करायचं लय प्रॉपर्टी पैसा पाणी बघून लय चांगले म्हणला, दाजींनी एकदम योग्य निर्णय घेतलाय, माझी काहीच हरकत नाही, बरं आहे म्हणला, चालतंय. आणि मग हा विषय काढलेला आहे. तर आता बाप्पा पण आलाय बघा काल. तर बाप्पाला माझ्या मनाने भावड्याने सांगितलं आणि बोलून, म्हणजे बाप्पाला तसं मी सांगितलं होतं, पण सुपारी वगैरे फोडायची भावड्याने आता म्हणतो या फोडायची सुपारी फोडून टाकायची. तर बघू आता सुपारीचा कार्यक्रम हे कधी, आता सगळं त्याच्याच मनाने होऊन द्यायचं, त्याच्याच म्हणण्याने करायचे. जेव्हा ती म्हणन तेव्हा सुपारी पण फोडायची, जेव्हा म्हणन तेव्हा लगीन पण करायचं, पण बारावी झाल्याशिवाय नाही, हे आत्ताच सांगते मी, असं पण सांगते आणि व्हिडिओतून पण सांगते. तर चला असू द्या, तुम्हाला सागरचा स्वभाव कसा वाटतोय नक्कीच सांगा कमेंट करून. तसा सगळ्यांना माहिती आहे सागरचा स्वभाव कसा आहे, ते एकदम भारी आहे, मला तर लय आवडतो त्याचा स्वभाव आणि आमच्या घरच्यांना पण सगळ्यांना लय आवडतो आणि तुम्हाला पण आवडत असेल अशी आशा करते. आणि व्हिडिओला इथंच थांबवते, कारण म्हणलं तुम्हाला सांगाव दोन शब्द बोलाव की ही बहीण भावाचं नातं एकदम लांब नाही आणि सगळ्यांच्या विचाराने ही निर्णय घेतलेला आहे, याच्यात काहीच अडचण नाही असं सांगावं म्हणलं, म्हणून मी हा व्हिडिओ बनवायला घेतला होता. तर बोलताना काही चुकलं असलं तर माफ करा. आणि म्हणजे नाही का सांगितलं असं पाहुणं असतं तसं असतं, दाखवायला एक आणि असते ती एक, तर कोणाला काय वाटलं असेल तर मनापासून माफ करा, कारण ही खरं आहे तेच मी सांगितलं, त्याच्यामुळं तरीसुद्धा माफी मागते आणि व्हिडिओला इथं चेंज करते. बाय.